नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर नऊची घडी आहे, त्याच्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिनसाठी जास्त ठेवू. साडेदहाची घडी घेतली आपण. आता उंची कस्टमरची जेवढी आहे त्यानुसार आपल्याला उंची घ्यायची. तर सगळ्यात अगोदर मी उंची चेक करून घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढी आपल्याला उंची असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त करायचं आहे. तर तेराची उंची आहे, त्याच्यामध्ये एक इंच आपण जास्त करू तर उंची होते चौदा इंच. आता आपण हा पाठीचा भाग अगोदर कट करणार आहोत. चौदाची उंची घेतली म्हणजे शिवून हा ब्लाऊज बरोबर तेरा इंचाचा होऊन जातो. आता शोल्डर आपल्याला टाकायचे साडेपाच इंच. शोल्डर साडेपाच, मोंढ्यासाठी पण आपण साडेपाचच घेणार आहोत. एकाच आजीचे दोन ब्लाऊज आलेत, तर आपण दोन्ही ब्लाऊजची कटिंग बघूयात. आता दीड इंच मी मोंढ्यासाठी घेते. दीड इंच आपण मोंढ्याला आकार देऊन घेतलाय. सव्वा दोन इंच आपण गळा घेऊया. गळा छोटा सांगते सांगितलाय, तर सव्वा दोन इंच आपण गळा घेऊ. आता आजीबाईंचा ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला पुढचा आणि मागचा गळा दोन्ही सेम घ्यायचा आहे. तर दोन्ही सेम म्हटल्याच्या नंतर आपल्याला गळा पण खूप छोटा असतो. खूप छोटा म्हणजे साडेपाचचा गळा आहे, तर दोन्ही आपण साडेपाचचा गळा घेऊया. आता साडेपाचचा गळा घेतल्याच्या नंतर वरती आपण सव्वा दोन घेतले, खाली आपण तीन घेऊ, म्हणजे आपल्याला गळ्याला गोल आकार हा व्यवस्थित येऊन जाईल. अशा पद्धतीने बघा पाठीची आपली कटिंग झाली, तर आखून झाले. आता आपण याचे करणार आहोत कटिंग. तर आपल्याला हे पण पाहायचं आहे का आजीबाईंचा कंबर किती आहे. बटनाचा ब्लाऊज आहे, तर कंबर आहे जवळजवळ साडे एकोणतीस, आपण तीस धरूया. तर चौथा भाग येतोय साडेसात इंच. साडेसात इंच आल्याच्या नंतर अडीच इंच शिलाई मार्जिन, म्हणजे माप आपण जवळजवळ सगळं ठेवलं तरी पण चालते. तर आपण करूया याची कटिंग. आता ऐंशी पॉईंटमध्ये आपण हा ब्लाऊज ॲडजस्ट करतोय, तर तुम्ही पण अशा पद्धतीचीच घडी घाला.
आता आपल्याला हा भाग उचलून दुसऱ्या याच्यावर ठेवायचा आहे. आता आपल्याला बदल कुठं करायचा आहे ते आपण बघूया. ज्यावेळेस आपण टक्स घेतो तर त्याच्यासाठी आपल्याला एक इंचाचा बदल करायचा आहे, तो म्हणजे खालच्या बाजूने, बाकी कुठेही बदल करायचा नाही, जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. इथं एक इंच म्हणजे आपण जो टक्स घेतो फ्रंटचा त्याच्यासाठीच हा बदल होणार, बाकी कुठेही बदल करायचा नाही. आणि आपल्याला बिना क्रॉस पट्टीचा हा ब्लाऊज आहे, तर एकसारखं ठेवून घ्या, कमी जास्त होऊ देऊ नका. तर आता मी याचा गळा कट करते. खूप कमी वेळामध्ये हा ब्लाऊज कटिंग झाला आहे, कुठेही जास्त याला काहीच जास्त माप घ्यावं लागले नाही. आता आपल्याला अजून याच्यामध्ये मोंड्यामध्ये फरक करायचा आहे, बाकी आपण कुठंच फरक करणार नाही. एक इंच आपण दीड इंच आपण पाठीमागचा मोंडा घेतला आहे, तर समोरचा आपल्याला मोंडा अर्धा इंचाचा फरक करायचा आहे आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. उंचीमध्ये आपण एक किंवा पाऊण इंच जास्त घेतले. आता हा इथं आपल्याला आकार द्यायचा आहे, तर मी डायरेक्ट अंदाजेच आकार देते. एवढा मी समोरच्या बाजूने आकार कट केलाय, तुम्ही बघू शकतात. गळा पुन्हा एकदा आपल्याला चेक करायचा आहे, साडेपाचचा आहे का नाही. थोडासा मी पुढच्या बाजूने गळ्याला आकार देते. तर बघा अशा पद्धतीने हा ब्लाऊज कट झाला आहे. आता आपल्याला समोरचा भाग जो आहे याच्यामध्ये दोन भाग करून घ्यायचे आहेत, कारण बंद बाजू माझ्याकडून होती. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज जवळजवळ पूर्ण झाला आहे. तर आपण घेऊया टक्स. तर पावणे चार इंचावर आपण एक पॉईंट देऊ, वरून घेऊया आपण टक्स पॉईंट दहा साडेदहा इंच. हा टक्स इथपर्यंत आला पाहिजे. अशा पद्धतीने हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे खूप कमी वेळामध्ये. फक्त आपल्याला काय करायचं आहे, एक इंचाचा आपल्याला टक्स हा जास्त घ्यायचा आहे, त्याने काय होतं पुढची फिटिंग ही व्यवस्थित येऊन जाते. अशा पद्धतीने हा फोर टक्स ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर आपण बघूयात याची बाही कटिंग कशी करायची. तर सात इंच याचा घेर येतोय, दहा इंचाची बाही आहे, साडेआठची आपल्याला घडी लागणार. तर एवढा कपडा उरला आहे ऐंशी सेंटीमीटरमधून.
एकसारखं नसेल तर समोरचा भाग एकसारखा आपल्याला करून घ्यायचा आहे. साडेआठ इंचाची आपल्याला घडी लागते तर बरोबर आहे. आता आपण बाही बघू. पुन्हा एकदा बाही मी चेक करते, कारण ज्यावेळेस कमी कापड असतं त्यावेळेस भरपूर ॲडजस्ट करूनच आपल्याला कटिंग करावी लागते. दहा इंचाची बाही आहे तर आपल्याला याच्यामध्ये अकरा इंचाची घ्यायची. अकरा घ्या, सव्वा अकरा घ्या, दीड इंच आपल्याला कंपल्सरी मिक्स करावंच लागतं, कारण समोरच्याच्या आवडीनुसार असतं का आपण जे इथं मुडपतो तर ते किती कापड मुडपायचं आहे त्याच्यावर पण असतं. आता ह्या बाजूने समोरच्या बाजूने आपल्याला साडेतीन इंच उतार द्यायचा आहे. साडेतीन इंच उतार दिल्याच्या नंतर आपल्याला दंडघेर बघायचा आहे किती आहे. दंडघेर आहे जवळजवळ साडेचार इंच. साडेचारमध्ये आपण मिक्स करणार आहोत दोन इंच, आणि दोन इंच मिक्स केल्याच्या नंतर आपण ही लाईन याला जॉईन करायची. आता आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देऊन झाल्याच्या नंतर मी याची लगेच कटिंग करते. अशा पद्धतीने याची बाहीची पण कटिंग पूर्ण कंप्लीट झाली. अशा पद्धतीने हा ब्लाऊज जवळजवळ पूर्णच झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण पुन्हा भेटू चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील तर कमेंट करा.